बिद्री साखर कारखाना उसाला प्रतिटन 3614 रुपये दर देणार, अध्यक्ष के. पी. पाटील यांची घोषणा. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना वेट अँड वॉचच्या भूमिकेत. श्री दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याने सन 2025-26च्या गळीत हंगामात येणाऱ्या ऊसास प्रतिटन 3614 रुपये ऊस दर देणार असल्याची सुधारित घोषणा अध्यक्ष के. पी. पाटील यांनी केली. मागील हंगामाची रिकव्हरी धरून FRP प्रमाणे ऊस दर द्यावयाचा की ज्या त्या हंगामाची रिकव्हरी धरून FRP द्यावयाची, याबाबत सुप्रीम कोर्टात दावा प्रलंबित असल्याने बिद्रीने सन 2025-26साठी पहिला ॲडव्हान्स 3452 रुपये जाहीर केला होता. मात्र बिद्रीने शेतकऱ्यांच्या व सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य देण्याची परंपरा कायम ठेवत येत्या हंगामात येणाऱ्या ऊसास प्रतिटन 3614 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. कारखाना कार्यस्थळावर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये थेट मुंबईतून चेअरमन के. पी. पाटील सहभागी झाले होते. यावेळी व्हाईस चेअरमन मनोज फराकटे यांनी शाहू न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
बिद्री कारखान्यानं आतापर्यंतचा इतिहास आहे की बिद्री कारखान्यानं FRP ही नियमाप्रमाणे दिलेली आहे. ह्या विभागामध्ये चांगला दर देण्याची परंपरा ही बिद्री कारखान्याची आहे. त्यामुळे आपण बिद्री कारखान्यानं चांगला दर देणं ही कोंडी म्हणजे इव्हन शेतकरी संघटनेची पण होती की बिद्रीनं चांगला दर द्यावा, ही कोंडी फोडावी अशी अपेक्षा होती, कारण की अपेक्षा ही बिद्रीकडनंच ठेवतात काय. त्यामुळं आपल्या म्हणण्याप्रमाणे 3452 ही FRP नव्हती, ही आमची पहिली उचल होती. त्याच्या पाठीमाग कारण असं होतं की हायकोर्टाचा आदेश होता की FRP एक रकमी न तोडता द्यावी. त्याच्यानंतर त्या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये काही कारखाने किंवा काही लोक गेली. यामध्ये असा निर्णय होण्यासाठी प्रलंबित निर्णय आहे तो शासनाच्या म्हणण्याप्रमाणे मध्ये शासनाचा असाही नियम होता की ज्या वर्षाची FRP त्या वर्षाचाच दर, मग तो होईल किंवा पाठीमागचा देता येईल, त्यासाठी आपण हा 3452चा हा पहिला हप्ता दिला होता. त्यामध्ये ही FRP नव्हती. आमची नियमानं FRP बसते 3607 ते 3552, ह्यामधले आपण 3614 रुपये हा आपण आज दर डिक्लेअर केलेला आहे.
पहिल्यांदा पहिली उचल आपण 3452 रुपये जाहीर केली. त्यानंतर शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं, त्या आंदोलनाला कुठेतरी हे यश आलं म्हणताय.
आता काय आहे, शेतकरी संघटनेनं आपल्याला अल्टिमेटम 10 तारखेचा दिलेला आहे. काल कलेक्टर ऑफिसमध्ये पहिल्यांदा प्राथमिक बैठक शेट्टी साहेब होते किंवा प्रत्येक कारखान्याचे प्रतिनिधी होते. काल आमचे MD साहेब हे होते कलेक्टर ऑफिसला. आता आमच्या कारखान्याचं कार्यक्षेत्र 218 गावाचं आहे. त्या 218 गावातून प्रतिनिधित्व म्हणून आपल्या कारखान्याला एक आपण संचालक 20-25 संचालक आपण आहेत. ह्या संचालकांच्याकडे प्रत्येक ह्या दर डिक्लेअर झाल्यानंतर किंवा चालू ह्या 6 महिन्याच्या पावसाच्या ह्या सगळ्या अवकाळी पावसामुळं लोकांचं किती नुकसान झालंय यासाठी प्रत्येक संचालकांच्याकडं सर्व सभासद किंवा शेतकरी आलेत आणि त्यांनी भावना व्यक्त करून दाखवल्या. आता शेतकरी संघटना काल आली त्यावेळी तुम्ही होता. 6 तारखेचं आम्हाला अल्टिमेटम दिलं. 6 तारखेला पालकमंत्री साहेब असू देत, कलेक्टर असू देत किंवा आणि राज्याचे कोण नेते मंडळी त्यात बसून त्यात तोडगा निघणार होता. हा निर्णय आम्ही लोकांच्या, सभासदांच्या, शेतकऱ्यांच्या भावनेचा आदर करून घेतलाय. शेतकरी संघटनेने कायम शेतकऱ्यांचं योग्य पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे. बिद्री कारखाना म्हणून शेतकरी संघटनेचं कायम आम्ही मान सन्मान ठेवलेला आहे. त्यामुळे हा यश कुणाचा आहे तर हे यश शेतकऱ्यांचा आहे. हा निर्णय कोणाचा आहे तर हा नाही, हा निर्णय कोणाचा तर हा निर्णय शेतकऱ्यांचा आहे.
3614 रुपये जरी जाहीर केला तर तो आता शेतकरी संघटनेला मान्य असेल का आणि काय भूमिका असेल त्यानंतर?
त्यावेळीचे ते जे निर्णय सगळे आहेत, हे निर्णय आता नेहमी आता परंपरा जशी आहे की कलेक्टरांच्या सोबत किंवा त्याच्यानंतर या संघटनांच्या बैठकासोबत निर्णय होईल. जो काही निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य राहतो आणि ते सगळे मान्य करतात.
चेअरमन साहेब आज उपस्थित नाहीत त्याबद्दल?
नाही, चेअरमन साहेब पक्षाच्या मिटिंगसाठी मुंबईला गेलेले आहेत. त्यांचा कालपासूनच त्यांचा तगादा चालू होता की आपण संचालकांची बैठक लावून आपण त्याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे. सर्व संचालकांनी त्यांना फोन केले होते. त्यामुळे त्यांनी तातडीची काल रात्रीच त्यांनी निरोप दिला की आपण सर्वजण सगळी बसून चांगला निर्णय घ्या.
बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या पत्रकार परिषदेवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची वेट अँड वॉचची भूमिका असून शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी संघटनेच्या रेट्यामुळे आणि संघटनेने जवाब दो आंदोलनातून दिलेल्या इशाऱ्यानंतर बिद्री कारखान्याने त्वरित पत्रकार परिषद घेत 3614 रुपये दर जाहीर केल्याने हा दर जरी समाधानकारक असला तरी 6 तारखेला होणाऱ्या पालकमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर काय तडजोड होते त्यावर शेतकरी संघटनेची भूमिका राहणार असल्याचं शाहू न्यूजशी बोलताना स्पष्ट केलं.
काल जवाब देऊ म्हणून आम्ही जे आंदोलन केलं त्याचं हे यश म्हणावं लागेल, कारण बिद्री सहकारी साखर कारखान्यानं गेल्या 8 दिवसापूर्वी 3452 रुपये आपली दर डिक्लेअर केला होता आणि FRPच्या नियमानुसार आम्ही सातत्यानं त्यांच्याकडे पाठपुरावा केला की बिद्रीनं आपली FRP एक रकमी द्यावी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेट्यामुळे आज दर डिक्लेअर केला आहे. पण हा अंतिम दर नाही. आम्ही जरी समाधानी असलो तरी 6 तारखेला पालकमंत्र्यांच्याबरोबर बैठक होणार आहे. 3751 रुपये आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांनी मागणी केली आहे. त्यामध्ये काय तडजोड होती बघू आणि मग पुढच्या आंदोलनाची आमची दिशा ठरेल.
आता 3614 दर जाहीर केला. आता ऊस शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे की ऊस कारखान्याला पाठवू का नको? आपली नेमकी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची नेमकी भूमिका काय असणार आहे?
शेतकऱ्यांनी समजून घ्यावं आता, कारण 3452चा आम्ही आकडा 3614 वरती नेलेला आहे आणि तुम्हाला अजून जर दर पाहिजे असेल तर थोडंसं कळ एक 2-3 दिवस सोसा, अजून हे पोपटासारखे बोलायला लागतील आणि आपल्याला चांगल्या पद्धतीचा दर मिळेल.